आजपासून पुन्हा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या मॅरेथॉन बैठका सुरू झालेल्या. सलग तीन दिवस बैठका घेऊन महाविकास आघाडी जागा वाटप अंतिम करणार आहे आणि दसऱ्याच्या दरम्यान ज्या जागांवर अंतिम निर्णय झालेला आहे त्या जागांचं वाटप जाहीर केलं जाणार आहे. संभाजीनगरमध्ये आज बौद्ध लेणी बचाव समितीनं मोर्चाचं आयोजन केलंय. मोर्चासाठी राज्यभरातून बौद्ध बांधव येणार आहेत, त्यामुळे संभाजीनगरमध्ये सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. सकाळी अकरा वाजता क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा हा महामोर्चा असेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. अमित शहांसोबत एकनाथ शिंदे यांची आज बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपावर चर्चेची शक्यता आहे. तर देशातील आठ राज्यातील नक्षलग्रस्त भागाच्या मुख्यमंत्र्यांसोबत अमित शहा आज चर्चा करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूरमधल्या मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी दोन दिवसीय दौऱ्यावर आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध कार्यक्रमांना फडणवीस हजेरी लावणार आहेत आणि अक्कलकोटमधली जाहीर सभा आणि लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमाला फडणवीस उपस्थित असणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुपारी पंढरपूर दौऱ्यावर असणार आहेत. फडणवीस यांच्या हस्ते पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील आंधळ गावामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज सातारा दौऱ्यावर आहेत. लोणंदमध्ये विकास कामांचं भूमिपूजन केल्यानंतर खंडाळ्यातल्या विकास कामांचं भूमिपूजनसाठी ते जाणार आहेत. वाईमध्ये जनसंवाद यात्रा होईल. यावेळी महिला आणि कार्यकर्त्यांचा भव्य मेळावाही होणार आहे. लोणंदमधल्या दौऱ्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर येणार आहेत. संध्याकाळी साडेसहा वाजता अजित पवारांनी व्यापारी मेळाव्याचं आयोजन केलंय. रात्री आठ वाजता बारामती क्लबमध्ये बिल्डर असोसिएशनच्या मेळाव्यामध्ये ते मार्गदर्शन करणार आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय येत्या आठ दिवसामध्ये होईल अशी माहिती जयंत पाटील यांनी दिली आहे. सरकारमध्ये बसलेले लोक ज्या पद्धतीनं भेटवस्तू वाटतायत ते पाहता दिवाळी सुखाची होणार असल्याचा मिश्किल टोलाही त्यांनी लगावला. सांगलीच्या शिराळ्यातील शिवस्वराज्य यात्रेमध्ये पाटील बोलत होते. सांगलीतील शिराळामध्ये शरद पवार पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेत जयंत पाटील यांनी सरकारवर टीका केली. महिलांच्या सुरक्षिततेबाबत सरकार अपयशी आहे आणि मविआचं सरकार सत्तेत आल्यावर महिलांच्या केसांनाही धक्का लागणार नाही असं जयंत पाटील म्हणाले. राज्यातील महिलांमुळे एसटी महामंडळ फायद्यात आलंय, भाऊजी घरी आणि बहीण मैदानात उतरली असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. तर तुमचा आशीर्वाद द्या, मराठवाड्यातला दुष्काळ सुद्धा संपवतो असं म्हणत संभाजीनगरमधून देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला आवाहन केलं.
माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या बहिणींनी भाऊजींना सांगितलं आता.
उद्धव ठाकरेंनी राज्याचं नेतृत्व करावं अशी इच्छा खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केली. मोदी शहा यांनी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदापासून दूर केलं त्यानंतर आमच्या काळजामध्ये घाव झाला. उद्धव ठाकरेंनी राज्याचं नेतृत्व करावं, नागरिकांची आणि शिवसैनिकांची इच्छा असल्याचं राऊत म्हणाले.
सुनील टिंगरेंना यावेळेस घरी पाठवा, जबाबदारी तुमच्यावर आहे, मी स्वतः सुनील टिंगरेंविरोधात प्रचार करणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. कुठल्या तोंडानं तुम्ही मतं मागणार, तुम्ही भ्रष्टाचारी आहात हा माझा आरोप असल्याचा गंभीर आरोप सुळेंनी वडगाव शेरीतल्या सभेत म्हटलंय.
कुठल्या तोंडाने मतं मागणार आहे? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप.
काँग्रेसचे नेते हिरामण खोसकरांबद्दल आमचा पक्ष येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये निर्णय घेईल अशी माहिती काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. ज्यांची जिंकून येण्याची क्षमता आहे त्यांनाच तिकीट दिलं जाईल असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय. चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा भाजप प्रवेश आता लांबणीवर पडलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीचं आश्वासन न मिळाल्यानं जोरगेवार यांचा प्रवेश लांबणीवर पडल्याचं सांगण्यात येते. किशोर जोरगेवार हे चंद्रपूरमधले अपक्ष आमदार आहेत.
कडून निवडणूक उमेदवारी घे मिळत.
पालघरमधले खासदार हेमंत सावरा यांच्या घराबाहेर ओबीसी संघटना आक्रमक होत आंदोलन केलं. ओबीसी बेरोजगार तरुणांवर पेसा भरतीच्या निर्णयानं अन्याय होणार असल्याची भावना ओबीसी संघटनांनी व्यक्त केली. यावेळी सावरांच्या घराबाहेर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गडचिरोलीमध्ये आदिवासी समाज बांधवांनी महा आक्रोश मोर्चा काढत धनगर आरक्षणाविरोधात विरोध दर्शवला. या मोर्चामध्ये आमदार, खासदार आणि इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली. अन्य तेरा मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. पंढरपूरमध्ये जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आले. जुनी पेन्शन राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी मिळावी अशी आंदोलकांनी मागणी केली आहे. वर्ध्यामध्ये सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी साखळी उपोषण सुरू करण्यात आलं.
धन्यवाद. त्यानंतर.
राज्य सरकारनं अहमदनगर शहराचं अहिल्यानगर असं नामांतर केल्यानंतर महापालिकेनं अंमलबजावणी सुरू केली आहे. अहमदनगर मनपाची जुनी इमारत, प्रभाग कार्यालय आणि आरोग्य केंद्राचं नाव आता बदललंय. मनपाच्या जुन्या कार्यालयावर अहिल्यानगर महापालिका, अहिल्यानगर सुस्वागतम असं नामांतर करण्यात आलंय. बीडच्या नारायणगडावर बारा ऑक्टोबरला मराठा समाजाचा दसरा मेळावा होणार आहे. नारायणगडावर जाऊन मनोज जरांगे यांनी मेळाव्याच्या तयारीची पाहणी करत तिथे स्वयंसेवकांची जरांगे यांनी बातचीत केली आणि सर्वधर्मीय गडावर येणार असल्याचं जरांगे म्हणाले.
गडाच्या पायथ्याचे गाव आणि
मनोज जरांगे यांच्या मेळाव्याच्या तयारीसाठी धाराशिव जिल्ह्यातल्या गावोगावी मराठा बांधवांच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सकल मराठा बांधवांनी नारायणगड इथं दसरा मेळाव्यासाठी हजर राहावं असं आवाहन या बैठकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नाही अशा आशयाची चिठ्ठी लिहून एका मराठा बांधवानं आत्महत्या केली. बीडमधल्या अर्जुन कवठेकर या मराठा तरुणानं जीवन संपवलं. त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन जरांगे यांनी केलं. आत्महत्या करू नका असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
मुंबईकरांचा भुयारी मेट्रोचा प्रवास आजपासून सुरू होणार आहे. सकाळी अकरा वाजता मुंबईतली पहिली भुयारी मेट्रो धावणार आहे. कुलाबा वांद्रे सिप्झ भुयारी मेट्रो तीन या मार्गिकेतल्या आरे बीकेसी टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि आजपासून हा टप्पा प्रवाशांसाठी सुरू होतोय. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीनगरमधून आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येला आता निघालेत आणि त्यांच्यासाठी विशेष रेल्वे सोडण्यात आली. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला.
चर्चा करून.
टिटवाळा रेल्वे स्थानकावर एक्सलेटर आणि लिफ्ट बंद असल्यामुळे एका दिव्यांग व्यक्तीला चार ते पाच प्रवाशांनी सायकलसह उचलून रेल्वे प्लॅटफॉर्मवर नेलं. स्टेशन परिसरात दिव्यांगांसाठी योग्य सोयी उपलब्ध नसल्यानं संताप व्यक्त केला जातो. त्यामुळे प्रशासनाकडून तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी या प्रवाशांनी केली. साताऱ्यातल्या पारगावमध्ये पुणे बंगळुरू महामार्गावर चालत्या कारला भीषण आग लागली. कारमधून धूर येऊ लागल्यानं सर्व प्रवासी लगेच कारबाहेर पडले. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. राज्यात परतीच्या पावसाला आता सुरुवात झाली आहे. दुसरीकडे बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे राज्यामध्ये येत आहेत. त्यामुळे नऊ ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून याबाबतची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परतीच्या पावसानं रत्नागिरी रेल्वे स्थानकाला झोडपून काढलं. पावसामुळे स्टेशन सुशोभीकरणाची फार दैना झाली. पावसामुळे छताला लावलेले पीओपी खाली कोसळलं. दरम्यान प्रवासी या ठिकाणी उभे नव्हते, त्यामुळे कोणालाही इजा झाली नाही. नवीन होत असलेल्या कोकण रेल्वेच्या सुशोभीकरणाला या पावसाचा मोठा फटका बसला. थायलंडच्या चियांगमध्ये पुराचा कहर पाहायला मिळतोय. मुसळधार पावसाचं पाणी अनेक भागांमध्ये शिरलंय, त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय आणि या ठिकाणी नागरिकांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. राजस्थानच्या अजमेरमध्ये दसऱ्यासाठी रावणाचे पुतळे बनवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर रावणाचं दहन करण्याची परंपरा असते आणि त्यासाठी हे पुतळे तयार होत आहेत. तामिळनाडूच्या चेन्नईमध्ये हवाई दलाचा एअर शो पाहण्यासाठी आलेल्या पाच जणांचा मृत्यू झाला, तर दोनशे जण बेशुद्ध झाले.
पर उनका सिर दिख रहा है।
हवाई दलानं एअर शो पाहण्यासाठी पंधरा लाख नागरिकांना एकत्र करून Limca book of world record करण्याचं नियोजन केलं होतं.
भीड़ ऐसी कि उसकी कल्पना भी नहीं की जा सकती।
या ठिकाणी प्रचंड गर्दी आणि उन्हाचा तडाखा वाढल्यानं ही घटना घडली.
चेन्नई के मरीना बीच पर भारतीय वायुसेना का एयर शो देखने इतने लोग पहुंच गए।
पुणे पंढरपूर मार्गाच्या कारुंडे इथल्या पुलावर कार आणि टेम्पोचा भीषण अपघात झाला. अपघातात चार जणांचा मृत्यू झाला, तीन जण गंभीर जखमी. टेम्पोनं कारला धडक दिल्यानं भीषण अपघात झाल्याचं सांगण्यात येते. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
नाशिकमधल्या सातपूर एमआयडीसी परिसरामध्ये चालत्या कंटेनरचं चाक अचानक निखळून चारचाकी वाहनावर आदळलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र यामुळे कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्हीत चित्रित झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल होतोय.
Zee चोवीस तास.